सर्वत्र श्री महालक्ष्मीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. महालक्ष्म्यांची आरास आणि शृंगार हा खरोखर देखणीय अशा प्रकारचा सण असतो. यामध्ये महिला विविध प्रकारच्या आरास मांडून आपल्या महालक्ष्म्या सजवतात. अशाच प्रकारची सजावट आणि आरास मांडली आहे परळीतील आंबेवेस भागात राहणाऱ्या सौ कल्पना कानेगावकर यांनी. त्यांनी आपल्या महालक्ष्म्यांसमोर यावर्षी भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हे दृश्य साकारले आहे. अतिशय लक्षवेधी ठरलेले हे दृश्य महालक्ष्मीच्या सणाला देशभक्तीची जोड देऊन साकारलेले प्रदर्शन ठरत आहे.